नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना कोथिंबीरपासून कोथिंबीरचे बॉल्स बनवते. तर हे अर्धी जुडी कोथिंबीर ही बारीक चिरून घेतली मी. हे तीळ, पांढरे तीळ आणि हे मीठ. आता मी तेल घालते याच्यामध्ये. हिरवी मिरची, लसूण ठेचून घेतलं याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये. आता ते घालते, हे तीळ घालते. आता ही कोथिंबीर आहे ना, मी ह्याच्यात घालते. कोथिंबीर मी घालते याच्यामध्ये. थोडीशी हळद घालते. आता याच्यात मी पाणी घालते. पाणी घालते याच्यामध्ये. मीठ घालते अर्धा पाव चमचा मीठ घालते. आता मी ना रवा घालते याच्यामध्ये. एक वाटी रवा आहे ना, पूर्ण असं घालून घेते.